होता आणि इकॉनॉमी ती विश्वाची टोटल इकॉनॉमीच्या थर्टी थ्री पर्सेंट इंडिया होता. ग्लोबल ट्रेड तीस पर्सेंट इंडियामध्ये होता. आज आपण सव्वा तीन पर्सेंट ग्लोबल ट्रेड, अरे इकॉनॉमी झालेली आहे आणि ग्लोबल ट्रेड तो पॉईंट एट पर्सेंट झाला आहे. म्हणजे इंडिया डुबून जाणार ना, तो बाकीचा विश्व म्हणणार हो चांगला देश होता. हे सिच्युएशन आपल्याला आलेली आहे. मला वाटलं इंडियाला इकॉनॉमी कसं वाढवाय वाढवणार आणि इकॉनॉमी वाढवायची असेल तो गावखेडाची इकॉनॉमी वाढवायची गरज आहे, बाकी देशची इकॉनॉमी वाढणारच नाही. तर मला असं वाटलं की <clears throat> policy जी असतात ना देशची, ते पॉलिसी मी बदलू शकलो ना तो गरिबांना मदत होईल, इकॉनॉमी वा बेहतर होणार. मी इंडिया परत आला आणि अण्णा हजारे बरोबर मी माहितीचे अधिकार आणि खूप काय असे कानून होते ना, ते कानूनवर काम केलं. सगळे पास पण झाले, पण हे दिसायला लागला की हे काय रिफॉर्म केला, कानून बदललंय, त्याच्यामध्ये काय देश बदलणार नाही. ते एक वेगळीच कुठे जीवन आहे, वेगळं जानवर आहे. आणि गरिबांची लाईफला कोण टच करतो हा मी स्टडी करायला लागलो. तो कळला क्लिअर कट की सरकारच अशी बॉडी आहे जे गरीबची लाईफला टच करतो. पण सरकार बरोबर चालत नव्हती. तो सरकारला कसं आपण प्रेशर मारून बरोबर चालणार तसं केलं. तो मी, अण्णा हजारे आणि अरविंद केजरीवालनी मिळून India against corruption movement start केली. तो अण्णा आणि केजरीवाल दिल्ली आणि एन सी आर रिजन बघत होता, बाकीच्या इंडियाची माझ-, माझ्यावर जबाबदारी होती. आणि आता तुम्हाला माहीत आहे की इंडिपेंडन्सच्या नंतर मोठी लोकांची मुवमेंट झाली असेल तर हा एक इंडिया अगेन्स्ट करप्शन झाली होती आणि देशभरचे लोक जागृत झाले होते. पण ते राजकारणींनी लास्टमध्ये असा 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 हात करून आम्हाला जनलोकपालमध्ये बेवकूफ बनवला. असं वाटायला लागला की देश त्याच्यात फक्त थोडी आहे राजकारणीचा, आपलाही देश आहे ना. तो सिस्टम मध्ये ते राहून काम नाही करत असेल तर आपण सिस्टम मध्ये जाऊ असा विचार करताना आम्ही आम आदमी पार्टी स्टार्ट केली.
आणि दोन हजार चौदामध्ये मोदीजी नॅशनल इलेक्शन जिंकले आणि राज्यानंतर राज्य जिंकत होते. तो मी प्रेस कॉन्फरन्स बोलून मोदीजीला चॅलेंज केला की तुमच्या अश्वमेघचा घोडा मी दिल्लीमध्ये थांबवणार. आणि तुम्हाला माहीत आहे दोन हजार पंधराच्या इलेक्शन झालं आणि सत्तरमधून सडसष्ट सीट आम्ही जिंकले आणि खूप मोठा देशामध्ये प्रलय आला होता. पण ते जिंकायच्या नंतर केजरीवाल काय वेगळाच मार्ग पकडला त्यांनी, ते सत्ताचा मार्ग पकडला, पॉवरचा मार्ग पकडला आणि जे मार्गवर आम्ही चालत होतो त्यांनी एकदम युटर्न मारून दुसरी पार्टीसारखे झाले. तर मी पण विचार केला की हे राजकारणचे मी योग्यच नाही. राजकारणमध्ये रोज सकाळी उठून लढायचं, याला पाडायचं, त्याला पलटी मारायचं, हे माझ्याकडून नाही होणार आहे. मी राजकारण टोटली सोडून दिला. मोदीचे तिथून मला फोन आला, तुम्ही या वर्किंग कमिटीमध्ये घेतो. राहुल गांधीचा स्वतः फोन आला, तुम्ही या इथे. पण मी बोलला की तुम्हाला काय माझ्या बरोबर दुश्मनी असेल तर मला चापट मारा, पण परत पॉलिटिक्समध्ये बोलवू नको. तो जवळनी बघितला होता ना राजकारण आणि नॅशनल लेवलवर बघितलं होता. तो मी मला वाटलं की हे माझ्यासारखा माणसासाठी पॉलिटिक्स नाही. तो ते सोडलं ते सोडलं, आता मी परत केव्हा जीवनमध्ये राजकारणमध्ये जाणार नाही. पण देशला बदलायची इच्छा तर होतीच. आणि हे पण कळलं होतं की देशची इकॉनॉमी बदलायची असेल तर गावामध्ये जाऊन काम केला तरीच होणार आहे. आणि अजूनपर्यंत जे असतात ना, प्लान असतात, प्रोग्राम असतात. या दादा
नमस्कार.
ओळखतात ना सगळ्या दादाला? दादाला ओळख नाही तो इथे कसं राहू शकणार? <laughs>
तुम्ही भूषण
हा तो
थोडं मागे बसला सर. छत्रपती संभाजी पुढे यावं.
कुठे होता मी?
देशाचे प्लॅन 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 सर, देशाचे प्लॅन, देश निर्माण.
हा हा प्लॅनच्या. तो मला असं वाटलं की वर्स्ट एरिया काय आहे इंडियाच्या, तिथे जाऊन काम करू. तेव्हा मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी आत्महत्या होती आणि असं लोक म्हणत होते की वर्स्ट डिस्ट्रिक्ट, वर्स्ट जिल्हा म्हणजे बीड.
ते दिवस हे मला सांगत होते देवेंद्र फडणवीस, तू बीडला कुठे गेला, तर तो बिहार आहे महाराष्ट्राच्या, म्हणजे असा इम्प्रेशन होता, खरं खोटं माहीत नाही मला. आणि बीडमध्ये मी ऐकलं की परळी तालुकामध्ये तलवार, बंदूक, मर्डर बर्डर सगळं खूप ऐकलं होतं, मी तो केव्हा बघितलं नाही. मला हा एरियाला मी बदलू शकलो तो देशला बदलू शकणार. आणि तिथे मला वंगेदादा पण भेटून गेले आणि इथे येऊन काम करायचं स्टार्ट केलं. आणि शेतकऱ्यांची इन्कम कसं वाढणं, म्हणजे तुम्हाला माहीत असेल ना की दुर्योधन आणि भीम गदाची लढाई लढत होते, पंधरा दिवस ते लढले, आजपर्यंत लढले असते, पण कृष्ण भगवाननी ते एक स्पॉट दाखवला की इथे मारला ना तो जिंकून जाणार. तुम्ही विचार करत होता की इंडियाला बदलायचं ते स्पॉट कुठला आहे? शिक्षण आहे, स्वास्थ्य आहे, हे सगळं इम्पॉर्टंट आहे, पण ते इंडियाला बदलू नाही शकत. इंडियाला बदलायचं असेल तर एकच आहे आणि ते आहे शेतीची इन्कम आणि स्केलवर करायचे, मोठ्या लेवलवर करायच्या. हा विचार करून मी परळीला आलो. मला मराठी येत नव्हतं, अजूनही नाही येत. मी केव्हा गाव पाहिला नव्हता, एक लगान पिक्चरमध्ये पाहिलं तेच आहे, बाकी खरं मी गाव पाहिला नव्हता. मला काही अजूनही शेतीचा जास्त नॉलेज नाही आहे. आणि इथे येऊन मी काम करायला लागलो, पण काही सक्सेस जास्त भेटला नाही. मी पंधरा गाव घेतले होते ते पापनाशीवरचे, आणि खूप पुस्तक वाचून आलो होतो की आत्महत्या का होते. आणि इथे ज्यांच्या घरी आत्महत्या झाली त्यांच्या घरी जाऊन बसत होता तीन तास चार तास. आणि तेव्हा मी शिकलो की खरे प्रॉब्लेम काय आहे. ते पुस्तकमध्ये जे लिहिलं होतं ते कचराच आहे, त्यांना त्याला काय कळतच नाही इथे आत्महत्या काय होतं, गरिबी काय होतं. पण ते कोणाच्या घरी जाऊन मी एक कोण्यामध्ये अंधेऱ्यामध्ये बसून तीन चार पाच तास बसलो ना, तो मला कळलं की खरं.